काय झालं? आदळआपट का करतीयस?
अगं हा प्रॉब्लेम सुटत नाहीये.
आज चहाची ड्युटी तुझी आहे ना? जा तू चहा कर, मी बघ.
तू आश्चर्यच आहे.
कुणालाही कमी समजू नये मेधा. कधीतरी एखादा वेडा सुद्धा काहीतरी चांगलं सांगून जातो.
म्हणजे मला तरी अजून वेड लागलेला नाहीये. घे.
हे उत्तर
मिरॅकल. पण ही मेथड वेगळी आहे. शाळेतली नाही, क्लासची पण नाही. कुठून आणलीस ही मेथड?
शेखरनी सांगितलं.
आ, एकदम शेखर साहेब आहे ना तो तुझा?
तो माझ्यापेक्षा 7 वर्षांनी लहान आहे. आणि तुला काय करायचंय ग?
सहजच विचारलं.
मुळात आपला गणिताचा विषय चाललाय ना, हे कुठून आणलंस मध्ये तू?
तरीही ही मेथड चालणार नाही ग.
उत्तर बरोबर आल्याशी कारण. जगण्याच्या मेथड तरी कुठं सारख्या असतात?
नापास होशील.
तुला किती मिळतील?
94 95.
माझे 96 धरून चाल.
अगं ते मेरिट लिस्ट मधले आकडे आहेत.
आले समज.
मग मी पण आले.
मी तुझ्या 1% पुढे.
चॅलेंज
घेतलं.
स्वप्नात पाहिले जे ते स्वप्न रंग होते. स्वप्नात पाहिले जे ते स्वप्न रंग होते. माझे मला न कळले ते अंतरंग होते.
मॅडम, कॉफी जरा आगोडच लागते नाही मॅडम?
तुला आज काहीच गोड लागणार नाही.
म्हणजे?
निकाल लागणार आहे ना उद्या.
मी समजलो नाही मॅडम.
उगाच वेळ पांघरून पेडगावला जाऊ नकोस. त्या मायलेकी SSC ला बसल्यात ना.
अहो मॅडम, काहीतरी काय बोलताय. माय लेकी त्या दोघी जणी आहेत, त्याचा माझ्याशी काय संबंध?
काय संबंध? खास लोकांचं खास रिलेशन. नेहमी तर पुढे मागे करत असतोस. मग काय तयारी केली आहे उद्याची?
म्हणजे?
म्हणजे पेढ्यांचे बॉक्सेस, पार्सलची ऑर्डर वगैरे झाली ना करून?
ते जाऊ द्या मॅडम, तुम्ही मुद्द्याचं बोला बरं.
मुद्द्याचं? मला कधी गोड बातमी देतोयस?
गोड बातमी म्हणजे?
अरे म्हणजे लग्नाचं. करणारेस ना लग्न? नाही म्हणजे माझ्या माहितीत असेल तर सांगेन.
नाही नाही, तसं काही नाही. म्हणजे सध्या तरी या गोष्टींचा विचार करण्यासाठी माझ्याकडे वेळ नाहीये.
तुला असा सोडणार नाहीये मी.
बर, मला जरा बाहेर जायचंय, मी निघू का? झाली ना तुमची कॉफी घेऊन? येतो मी. काय?
ये ये, पण लक्षात ठेव, माझं बारीक लक्ष आहे तुझ्यावर.
हं? हो आहे ना. येऊ मी? येतो मॅडम.
मेघा, ए शांता, अगं ए नंबर 2, कुठं उलटली सगळी काय माहिती? तुमचा मुडदा बशिवला तुमचा पोरग गेला निघून. इथे तीन तीन ठेवलेत माझ्या उरावर आणून, एक बी नाही कामाचं. घशाला कोरड पडली या, जेवायला तर नाही पण पाणी बी मिळायची मारामार.
सासूबाई जरा दम धरो को. सब्जी लाने गई थी और नीता मेम साहब ऑफिस में गई है, मेधा खेलने को गई है. लो पानी.
ए नंबर 2, मला अजिबात सासू म्हणायचं नाही हा. तू काय माझ्या पोराची लग्नाची बायको नाही. आली मोठी हक्क दाखवायला. इथं सगळं माझं आहे, मी ठरवणार कोणाला काय द्यायचं आणि कोणाला काय नाही ते. आणि तू तर काय बोलायचं नाही बघ.
रहने दो भाई जक्का, मेरे को क्या है. नीता दीदी ने इतना प्यार दिया, घर दिया, आसरा दिया, मुझे और मेरी बच्ची को अपनाया. मुझे और कुछ नहीं चाहिए. आप चिंता मत करो, मैं मरते दम तक आपकी सेवा करूंगी. लो पानी लो.
ए ठेव तिथं आणि हो आत. उगाच इथं कुणी रुबाब करायचं नाही. मी बायजा आहे बायजा, शांत नाही.
काही झालं तरी एका मार्काचा फरक हा पडायलाच हवा. जो जिंकेल ना त्याला पेढ्याचा बॉक्स देणार आहे मी. हा.
एकच बॉक्स?
अरे जिंकलं कोणीही तरी पास तर होणारच ना. चॅलेंजचा निकाल तर लागणारच आहे. आणि बोर्डात नाही आला तर निदान जिल्ह्यात तर याल, तालुक्यात, वार्डात, अरे गल्लीत तर याल.
तुला ना फटका मारणार आहे मी आता शेखर.
<laughs> ते काही असू दे, पण एका मार्काचा फरक हा पडायलाच हवा. काय मेधा?
हो हो, माझ्याकडून तू दिलेले पेढे वायाला जाणार नाहीत हा शेखर.
बर.
मम्मा, वाईट नाही ना वाटलं?
त्याला काय म्हणायचंय हा सर्वस्वी तुझा प्रश्न आहे.
अगं मी पेढ्यांबद्दल बोलतीये.
आपण ट्रॅक सोडून बोलतोय का?
तो आधी सापडावा लागतो. तुला सापडलाय?
मळलेल्या वाटेवरून जायचंच नाहीये मला. माझी वाट मी स्वतः तयार करीन.
Okay okay, come to the point. Result उद्या आहे, पण मग मी पेढे घेऊन आज का आलो हा प्रश्न तुम्हा दोघींनाही पडलेला नाहीये.
अरे हा,
हा
मेरिटचे नंबर आदल्या दिवशी लागतात.
हा,
तुला काहीतरी कळलंय.
There you R. तार आली होती, आत्ताच बाहेर घेतली मी सही करून. हा, आता तार एकच आहे. आता कोणाचं नशीब आज किंवा कोणाचं नशीब उद्या चमकेल हे मी नाही सांगणार. म्हणजे कोणीतरी मेरिटमध्ये असेल किंवा कोणी नुसतंच पास होईल.
अभिनंदन मेधा,
हा, येस.
तू बोर्डात 24वी आली आहेस.
Yes, I won the game. मी जिंकले, बोर्डात आले.
नीता,
सगळं संपलंय आता शेखर.
अगं रिझल्ट उद्या आहे आणि तू नक्की पास होणार. आणि आपल्याला हेच तर हवंय ना. तुझी मुलगी बोर्डात आली आहे. अभिनंदन कर तिचं, पेढा भरव तिला.
हो, थोडासा इगो दुखावला माझा आणि आई पण विसरले.
ये ये.
अभिनंदन Medha, I am proud of you.
Neeta Mane.
स्वप्नात पाहिले जे, स्वप्नात पाहिले जे, ते स्वप्न रंग होते. स्वप्नात पाहिले जे, ते स्वप्न रंग होते. माझे मला न कळले ते अंतरंग होते. माझे मला न कळले ते अंतरंग होते. वेडात धावताना न मानले कुणाला, वेडात धावताना न मानले कुणाला, जे स्वतःत हरवले ते अंतरंग होते.